आवाज चला की निघायचंय का नाही चालत? गाडी गाडीत कुठं जायचं तिकडे चला पर चला. लेकरू रडत होतं, मागा मागं लागलेलं माहित नाही काय त्यांच्या? नेलं सुद्धा नाही त्यांनी गाडीवर. पटाक दिवशी म्हणून बघा मी आवारलं. हो का नवऱ्यानं घेतलेला नेकलेस बी घातला. हे बरं दिसत नाही नुसतं डोरल्या म्हणून डुप्लिकेट गंटन बी घातले. हो काय मी डुप्लिकेटच आहे. आणि आजी बी यायला लागली हो इकडं, त्यामुळे ह्यांचं डोकं चालना झालंय मेन म्हणजे. ह्यांना चालत यायचं या आणि
मला खरं आज खरं तर म्हणलं होतं इथनं आपल्या घरापासून महादेव 8 किलोमीटर आहे, तर आज चालत जायचं म्हणलं.
चालत जायचं होतं आम्ही दोघं. अनुला घेऊन बी कसं तर गेलो असतो आम्ही, एकाने घेतलं असतं थोडं चालली असती. बरं आजीमुळं आता गाडीत जायला लागणार आहे, कारण आजी म्हणते मी ती चालत चला म्हणते.
आजी चालणार का?
नक नक
चला.
हा
तुम्ही आजीकडे बघा, आजीचं वय कुठं आहे, तुम्ही आजीला म्हणताय चालत येता का? बघा आता आजीचं शरीर कसं झालंय.
चालत जायचंय चालत.
हा चालत जाणार येईल, दमून जाशील.
हा दबोती चाल. ए सँडल घाल चल.
बरं जाऊ, चल चालत चालत तर चालत चला.
घाल सँडल. तो किती सँडल घालते.
ते हॉलला कुलूप घातलं नाही, किचनला आणि ह्या खोलीलाच तेवढं घातलं.
असू चला चालत जायचं
चालत जायचं.
जायचं चालत चला.
चला मग. मोबाईल घेतला का तुम्ही? कोणीकडे रस्ता आहे? आजीच्या घरापासून चला तिरकं तिरका जायचं.
मधनं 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 दगडाने
हा तुम्हाला वाटतं का आजी चालेल कडपत?
आजी चाल चाल लोकडं तर चांगलं घाला गे
याला काय होतं या? याला काय झालं का नवं नेसायचं आहे? होय? हा
जुनच.
मग काय होतं याला? चांगलं दिसत आहे बघ, हे आता कसलं दिसतोय मला आहे का?
चांगलं आहे, फाटलंय वेदावा ती.
हा
बर चला
त्याला काय होतं या? तुम्ही नटायचं आता, माझं काय म्हाताऱ्या माणसाचं चालायचं आपलं उग.
बर चला चला चला. आव इकडून इकडून
इकडून नाही,
हे कुठं झाली पुढं नका नका चला
का गाडीत जायचं? चाल चला का तुम्ही?
चला व निघाला तर निघायचं.
तुमचंच मला कोण
गाडीची चावी घेतली का लॉक करून? हॉलमध्ये आहे का? हॉलला कुलूप घातलं नाही, चावी घेऊन ये. जाऊ का मोरदावर? जाऊ का?
आजीच बघाय बघा चालतंय का?
गाडी घ्यायची आता मनात.
आजी नाही बाया ना, आज पाय दुखतेल, दुसऱ्या दिवशी ऍडमिटच उद्या करावं लागल.
काय?
नका नका, चला गाडीत जाऊया बाया.
ये बाया, चल गाडीत जाऊया.
हो घ्या गाडी, तुम्हाला तर मी मगाच्यानं म्हणते घ्या गाडी.
तुमच्या पाय लई मजा करताय आमची.
खेळ लावलाय मगापासनं, 15 मिनिटं झाली आवरून खेळ लावलाय. बुलेटची बी चावी असली तर घ्या, हॉलला कुलूप नाही त्या.
ते कुलूप काढ, मी साडी नेसते दुसरी. चल.
दिसते का?
हा चल, ते जावायला लाज वाटते जुन्या साडी. चल ये.
होय साडी घालते काय आजी?
हा राहू दे राहू दे चला आता.
साडी घालते काय?
चला चला. मला चालत चालत येत नाही.
चला आणत्या, आमचा आणट्या बघा इकडं. आणतो थांब इकडे बघू.
पुन्हा माझ्या नावानं येणे काय तर झालं.
माझ्या आणट्या टिकली कशी लावली बघा बघा. कुठे केस विचारलेलीच काटून टाकली मी दावर तुझी.
काय तर दमला
गोट कुणी आणलं तुला? दीदीने आणलं का मम्मीने आणलं की?
गाडी चलती तशीच आहे.
हा यो
गाडी चलती तशीच आहे.
काढून ठेवा हॉलमध्ये,
काय लय अवघड आहे.
काढून ठेवा हॉलमध्ये. चला की जाऊया की. आव लय वेळ देवाला किती तुम्ही येणवण्या करताय,
काय चालत
काय माणूस आहे. तर मित्रांनो तुम्ही बघा नवऱ्याच्या मनात नेमकं काय चालू आहे कळना झालंय मला.
काय बिना कामाचं चालत जायचं तर मला चालतच खरं जायचं होतं.
आ चला जायचं तर कानात काय झालंय मोडला?
एक तर माझा मूड नाही चालत केलेलंच बरं निवांत. आजीला काय चालणं होत नाही, आजीचं अवघड झालं. हो
आपण काय
तुला नेलं हा,
बापूला नेलं आणि हिला नेलं नाही, रडत होती.
तुला नेलं नाही वे, तुला नेलं नाही वे. बरं मी नेतो.
चालत जाय, चावी घेऊन गेलो मी नवा.
गेलो वे.
गाडीवर जायचं का चालत जायचं? निघालो बघा शेवटी गाडीतनच. काय करायचं, होय नाही होय नाही करत ह्यांच्याच मनाचं चलबिचल होत होत. शेवटी गाडी घेतली
आजीसाठी मला गाडी घ्यायची वेळ आली
आहे ना.
नाही तसं शुकर वाटत नव्हतं, घेऊच वाटत नाही गाडी.
काय वाजतंय व?
हे आहे
माझ्या हातात मोबाईल आहे. काय तुम्हाला काय मोबाईल नाही तर मलाच तेवढा मोबाईल आहे. काय झालं? तर निघालोय बघा महादेवाला. तसं यांची इच्छा आज चालत जाण्याची, ती करमत नव्हतं म्हटलं जाऊया चालतच. आजीमुळे गाडी घेतली हाय का ना अजय?
मग काय
आता बघ बाय तू काय नाही, तू चल म्हणत होती पण त्यांना पाय निघ ना, आता आजीला चालणं होयाच नाही.
मी काय बघू? हा मी म्हणते त्यांना चालणं व्हायचं नाही आजीला.
हं. आज आम्ही जरी पडली तर आणि दवाखान्यात न्यावं लागल आहे नाही.
तू चल म्हणत होती, चालत नेलती मला. मग सुखासुखी काय गरज आहे का मग?
मग काय,
हा दुखणं हातानं घ्यायची.
मग आपल्या हाताने स्वतःची गाडी असून काय दुखणं घ्यायचं कारण आहे का नाही?
हा आम्हाला नाही या दुखणं, तुला झालं असतं ग
मला येतंय जातंय, माझं काय दुखणं आता असंच पण जावा वाटतंय.
असंच वे देवाला.
हा.
आता देव काय आता झालं की आता देवाचं संपलं, आता केलं असेल की इतकं आजपर्यंत.
काय नाही केलं.
भक्ती नाही केली देवाची.
आताच भक्ती करायला लागली.
पहिलं कामच होतं आहे का नाही ग?
पहिलं काम म्हणजे नादच नव्हता, कोण येणारच नव्हतं नादानं.
रोज रोज घराला जायला लागायचं.
काय का आणते का बस.
काय करायचं?
आमच्या आजीने बघा ह्या 7-8 वर्षात फक्त.
हा का बस.
काय झालंय का मग काय करू?
चालू होईना ती पण ती तिकडं.
बघायचं नसतो फर.
आण इकडं.
दे बापाकडे.
आण, चालू करतो.
कसं बघता? रागानं बघता काय बरोबर? हा? पापा कसं बघता? रागानं बघता?
आण इकडे, लावून देतो, आण.
आता देते बघा.
काय बया.
कसं बघते तर देते का मग? कशी म्हणली बाबा कसं बघते ताई? रागानं बघत होतो पप्पा तुझ्याकडे होय? होय, रागानं बघते तुझ्याकडे होय? माझ्याकडे रागानं बघू नका म्हणा. पोरगी
रूप तेरे प्यार का.
देवाधिकाची गाणी म्हणावते. महादेवाला चाललाय. हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
येत येत. माझा भोळा शंकर आहे बघा हे. नवऱ्याचं रूप म्हणजे शंकराचं रूप असतं, महादेवाचं रूप हाय ना हो?
मित्रांनो, मला माझा आवाज कसा आहे नक्की सांगा कमेंट मध्ये.
तुमचा आवाज काय म्हणते ती बघा की नरड्यात मुसळ घातला.
मसाला सारखा आहे का?
आवाज आवाज ते गाणंवाल्याचा गायकांचाच आवाज, ते आवाज आपलं कशाचं तेलकट फलकट.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या
आणि जी गाणी म्हणते ते का खात नाही ते तेलकट ही आहे का नाही? आवाज असाच पॅक होतो म्हणून
सगळं खाते ती, पण त्यांचा आवाज ते आवाज असतो.
पानाची.
मऊ असतो त्यांचा आवाज. आवडत.
हे भोळ्या शंकरा,
एखाद्याचा आवाज लय नाजूक छान असतो. नाजूक बोललं काय म्हणते ते, हा तोंडात दम नाही काय?
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
नटानं बोललं का म्हणते ते ह्याचा आवाज मोठा आहे का नाही? तुम्ही गाडी चालवताय का ढोलकी वाजवताय?
ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
मग आमच्या नवऱ्याचं गाणं कसं वाटलं कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का.
येडा नवरा.
एवढा नाही, माझा साधा भोळा नवरा आहे हो.
कोण मला साधा भोळा पक्का येडा आहे म्हणते ती मला.
ओय.
साधा भोळा पक्का येडा.
असं दे. तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट मध्ये.
स्वांग घेतोय मला म्हणते.
महादेवाचं मंदिर पण दाखवण्याचा प्रयत्न करू. आमच्या शिवरात्रीच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलंच असेल, तरी बी अजून एकदा दाखवण्याचा प्रयत्न करू. चला बाय बाय.